कळंबा येथे बनावट नोटांची छपाई, दोघे संशयित ताब्यात. कोल्हापूर करवीर तालुक्यातील कळंबा येथे पन्नास रुपयांच्या आणि पाचशे रुपयांच्या बनावट नोटा छापणाऱ्या दोघांना करवीर पोलिसांनी अटक केली. सिद्धेश श्रीकांत घाटगे, दत्तोबा शिंदेनगर, कळंबा आणि विकास वसंत पानारी, शिवसृष्टी शांकभरी कॉलनी, शिंगणापूर अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. या भागात बनावट नोटांची छपाई होत असल्याची माहिती मिळाल्याने मोठी खळबळ उडाली. पोलीस सूत्राकडून मिळालेली माहिती अशी, केंद्र सरकारच्या तपास विभागाला कळंबा येथील सिद्धेश घाटगे यांच्या घरात बनावट नोटांची छपाई होत असल्याची माहिती मिळाली असता त्या परिसरात सापळा रचून छापा टाकला. घाटगे परदेशातून नोटा छपाईचा यंत्रसामुग्री मागवून त्यावर नोटा छपाईचे काम चालू असल्याचे निदर्शनास आले. पोलिसांनी त्यांना अटक करून पन्नास, दोनशे आणि पाचशे रुपयांच्या छपाई केलेल्या काही नोटा व इतर साहित्य जप्त करून सिद्धेश याच्याकडे चौकशी केली असता बनावट नोटा व्यवहारात आणणारा पोलिसांनी विकास पानारी यालाही ताब्यात घेऊन अटक केली. काही जण कळंबा परिसरात बनावट नोटा छापतात याची माहिती येथील पोलिसांना मिळत नाही, याबद्दल ग्रामस्थांत आश्चर्य व्यक्त केले जात आहे.